हे काय करणार आहे, काही देतील, पण आमच्या कर्मचाऱ्याच्या लेकर बाळाचं काय होईल?
अगदी बरोबर.
आम्ही बार बार मंडपात लढत आहे साहेब, बार बार मंडपात लढत आहे. अशी पोझिशन आहे, त्याला पाणी नाही आहे, त्याला चहा नाही, तर तो आमर उपोषणाची पांढरे पाळेल. कोण जबाबदार आहे? आमचे सचिव साहेब जबाबदार आहे त्याला. आमचे सचिव साहेब जबाबदार आहे. आम्ही दहा वेळा सांगेन की आमचे सचिव साहेब जबाबदार आहे त्याला. या गोष्टी आमच्या साहेबांना येऊच द्यायला नाही पाहिजेत. जर त्याच्यावर प्रेशर आहे ना, त्यानं त्याचा पदाचा राजीनामा देऊन द्यायला पाहिजे की मला हा ह्या गोष्टी चालत नाही, माझ्या कर्मचाऱ्याच्या विरोधात मी जात नाही. मी आमच्या सचिव साहेबासमोर तुम्हाला दहा वेळा सांगेल, याचे पूर्ण कारणीभूत आमचे साहेब आहेत.
तीन दिवसातून आमदार साहेबांना भेटलो, माननीय वरिष्ठ नेते मनोहररावजी नाईक साहेब यांना भेटलो. आज
आमदार साहेबांची यामध्ये काय भूमिका आहे?
आमदार साहेब येऊन जातो एवढेच.
नाही, यामध्ये काय भूमिका आहे कामामध्ये यांची? त्यांचं काही जे आपले भालेराव साहेब आहे त्यांची एक वरिष्ठ भूमिका, तुमचे जे संचालक मंडळ आहे त्यांची एक भूमिका, नेमकं आमदार साहेबांची भूमिका काय याच्यामध्ये?
संचालक मंडळाशी चर्चा करून लवकरात लवकर सोडण्याबद्दल की लवकर
काय नेमकं काय बोलणार ते संचालक मंडळ, सचिव आणि ए आर साहेब?
लवकरात लवकर याचा निपटारा करण्यासाठी आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे. आता त्यानुसार चर्चा चालू आहे. आता संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये
म्हणजे संचालक मंडळाच्या संचालक मंडळाच्या वरीही आमदार साहेबांचे आदेश आहे का? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही साहेबांच्या आदेशान्वये काम करणार संचालक मंडळाच्या विरुद्ध जाऊन? पावलेले आपलेच कर्मचारी होते संजय संभाजी हामंत, आता त्यांची पत्नी इथं बसलेली आहे. त्यांच्या पत्नीचा असा आरोप आहे की त्यांचं जे विमा आहे ते काढला नसल्यामुळे किंवा ती रक्कम जी समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती त्यांच्या मार्फत पाठवली नसल्यामुळे त्यांना तो विमा मिळणारच नाही. आता याची जबाबदारी तुम्ही उचलणार का वरिष्ठ अधिकारी म्हणून? त्यांना ते जे मिळणारे वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख, एक्स वाय झेड जेही असेल ते तुम्ही तुमच्या मार्फत तुमच्या पगारीमधून देणार का?
निधीच्या अपमुळे किंवा डायरेक्टच्या अपव्यय उपलब्धतेमुळे झाले नाही.
निधीचा अपव्यय म्हणत आहे तुम्ही, उपलब्धतेमुळे. तुमचं असं म्हणणं आहे तुम्ही कर्मचाऱ्यांच्या सोबत आहे, मग तुम्ही उपोषणाच्या मंडपात न बसता पानटपरीवर काय करत होता?
हा हा
म्हणजे नेमकं हा फक्त चॅनल पुरतं बोलण्याचं तुमचं आहे की बा मी सोबत आहे आणि जवळपास पंधरा दिवस झाले आज उपोषण इथे थाटलेलं आहे, दोन दिवसापासून आमरण उपोषण इथे सुरू आहे. तसं तर सर्वात मोठी भूमिका ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं आणि जे उपोषणकर्ते आहे, ज्यावेळेस आम्हाला पूर्वीच्या बातमीमध्ये सांगितलं त्यांनी की आमचे वरिष्ठ मगर साहेब आहे, जर नियमाप्रमाणे बघितलं तर तुम्ही इथं सर्वात पहिले आमरण उपोषण करायला बसायला पाहिजे होतं, परंतु थेट घडलं उलट, तुम्ही पानटपरीवर आम्हाला दिसायले तेही दुसरीकडे. तर नेमकं हा खेळ काय, नेमकं दुहेरी भूमिका नेमकी काय समजाव?
त्याचं उत्तर एकच देऊ शकतो. पानपट्टीवर जे आता आमचे राजेंद्र पाटील यांचे मामा उत्तमराव वानखडे साहेब तिथं उभे होते आणि त्यांना मी चर्चा डॉक्टर बोलाचा नंबर घेण्यासाठी तिथं गेलो होतो.
सर्व उपोषणकर्ते मंडपात बसून आणि तुम्ही पानटपरीवर आहे, किती शोकांतिका म्हणावी. सुमारे बावीस तारखेपासून सुरू झालेले हे साखळी उपोषण दोन दिवसांपासून आमरण उपोषणामध्ये बदल झालेला आहे.
तरी सुद्धा जे प्रशासन आहे, संबंधित प्रशासन ते मूग गिळून चूप बसलेले आहे. सद्यस्थितीमध्ये जे ए आर ऑफिसर भालेराव साहेब ते सुद्धा आलेले आहे आणि ज्यांच्या विरोधात हे उपोषण सुरू आहे, ज्यांची हकालपट्टी करा असं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे, असे शिवाजीराव मगर साहेब हे सुद्धा आपल्या बाजूला बसलेलं आहे. सुमारे पंधरा दिवसापासून सुरू असलेले हे उपोषण आणि जे अधिकारी, कर्मचारी किंवा सचिव त्यांची आज भेट, आता या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहे, त्यांना सुद्धा प्रश्नोत्तर करणार आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती pusad येथील कर्मचारी हे पहिले साखळी उपोषणाला बसले बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून आणि सुमारे दोन दिवसांपासून पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आजची सहा तारीख आमरण उपोषणाचा पावित्र्य त्यांनी अवलंबलेला आहे. एवढी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे तरी सुद्धा जे प्रशासन आहे ते अद्यापपर्यंत त्यांच्या जे वाजीव मागण्या आहे ते मान्य करण्यास तयार नाही. आज सर्वप्रथम आपले जे भालेराव साहेब आहे ए आर ऑफिसर, त्यांनाच आपण पहिला प्रश्न करू. सर, आजचा पंधरावा दिवस आहे उपोषणाचा. पहिले साखळी उपोषण केलं, परंतु आता जे आमरण उपोषणाचा पावित्र्य त्यांनी स्वीकारला त्यामध्ये एक जे व्यक्ती आहे छप्पन की सत्तावन्न वर्षाचे, त्यांना एकशे शहात्तर बीपी आहे. तर याबाबत एक वरिष्ठ अधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल, नेमकी ही जबाबदारी कोणाची, यांचे जे वाजीव मागण्या आहे ते मान्य करण्याची?
अ, यांच्या ज्या वेतनासंबंधीच्या किंवा इतर निधी पाठवण्याच्या ज्या मागण्या आहेत याची सर्वस्वी जबाबदारी ही बाजार समितीच्या संचालक मंडळाची आहे. त्यांनी नियमितपणे पगार करायला पाहिजे होते. कर्मचाऱ्यांच्या मागण्या ते अर्जाद्वारे नेहमीच देत होते, परंतु जानेवारी प- पासून पग पगार न झाल्यामुळे अ, कर्मचाऱ्यांनी या उपोषणाची अगोदर सूचना दिली होती आणि दिनांक बावीस पासून बावीस जुलैपासून ते अ, काल पाच म्हणजे चार पर्यंत साखळी उपोषण होतं आणि पाच तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आजचा क- हा दुसरा दिवस आहे. एक अ, शासनाच्या वतीनं आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकारी सन्माननीय जिल्हा उपनिबंधकांना यांना वेळोवेळी अवगत क- करत आहोत. त्यांनी बाजार समितीच्या कर्मचा संचालक मंडळांना अ, कायद्याप्रमाणे निर्देश सुद्धा दिलेले आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी अजून काही संचालक मंडळाकडून झालेली नाही.
सर, मग या संबंधी आपण एक वरिष्ठ अधिकारी आहात, तर कठोर पाऊल आपण का नाही उचलले?
कठोर पावले उचलण्याच्या संबंधानं म्हणजे कायद्याची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेच्या माध्यमातूनच कारवाई करावी लागते. तर एक निर्देश म्हणतात, कायद्याच्या भाषेत निर्दे निर्देश दिलेले आहेत. निर्देश दिल्यानंतर आता पुढचे संचालक मंडळाला नोटीस मिळणार आहे की आपल्यावर बाजार समितीच्या कायद्यानुसार का का कारवाई करण्यात येईल, मग त्याच्यानंतर पुढची कारवाई कायद्याच्या याच्याप्रमाणे करू.
सर, सुमारे सहा महिन्यापासून असा उपोषणकर्त्यांचा आरोप आहे की त्यांचे पगार झाले नाही. आपण एक वरिष्ठ अधिकारी आणि संबंधित विभागाचे अधिकारी असल्यामुळे आपल्याला ही सर्व ज्ञान आणि ज्ञात असणे गरजेचे आहे. तर सहा महिने आपण झोप घेतली की का असा उपोषणकर्त्याचा प्रश्न आहे.
नाही, बाजार समितीची ही जबाबदारी आहे की त्यांचे वेळोवेळी वेतन करणे, त्यांचे जे जी पी एफ आहे, भविष्य निर्वाह निधी आहे की एल आय सी आहे, याच्या रकमा ह्या पाठवणे, त्याच्या संबंधी ही सर्वस्वी जबाबदारी बाजार समितीची आहे.
आपण वरिष्ठ म्हणून याबाबत काय कारवाई करणार? जसं की आता आपणच बोललो की जे जी पी एफ वगैरे आहे, विमा आहे. आता जे एक मरण पावलेले आपलेच कर्मचारी होते संजय संभाजी हामंत, आता त्यांची पत्नी इथं बसलेली आहे. त्यांच्या पत्नीचा असा आरोप आहे की त्यांचं जे विमा आहे ते काढला नसल्यामुळे किंवा ती रक्कम जी समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती त्यांच्या मार्फत पाठवली नसल्यामुळे त्यांना तो विमा मिळणारच नाही. आता याची जबाबदारी तुम्ही उचलणार का वरिष्ठ अधिकारी म्हणून? त्यांना ते जे मिळणारे वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख एक्स वाय झेड जेही असेल ते तुम्ही तुमच्या मार्फत तुमच्या पगारीमधून देणार का?
नाही, हे एक बाजार समितीवर मुळात म्हणजे एक संचालक मंडळ आहे आणि संचालक मंडळाला ही सर्व अधिकार कायद्याने प्रदान केले केलेले आहेत.
जी जी
त्याच्यामुळं ही सर्व वेतन देणं, त्यांचा निधी जमा करणं आणि इतर बाजार समितीचे एकंदरीत नियंत्रण ठेवणं ही सर्वस्वी जबाबदारी ह्या बाजार समितीची आहे. ज्या पद्धतीनं एक नगरपालिका असो किंवा कुठलंही असो, संचालक मंडळाची ही सर्वस्वी जबाबदारी असते. त्यांनी त्या पद्धतीनं हे सगळं नियंत्रण करायला पाहिजे, कामकाज सगळं सुरळीत चालेल याची दक्षता घ्यायला पाहिजे.
आता जे उपोषण करते त्यांचा एक असा आरोप आहे की जे सचिव आहे हे पूर्ण भ्रष्टाचारी आहे, त्यांना लवकरात लवकर तात्काळ पदावरून हकालपट्टी करा ही त्यांची मागणी होती. आजचा उपोषणाचा पंधरावा दिवस आहे. पंधरा दिवसात आपण सदर सभा मंडपाला किती भेट दिल्या आणि या प्रश्नासंदर्भात आपण काय कारवाई केली वरिष्ठ अधिकारी म्हणून ते सांगा. हकालपट्टी करण्यासंदर्भात
वरिष्ठ नाही, हकालपट्टीची मागणी याच्या संबंधात माझ्याकडे तरी अजून काही अशी माहिती नाही. सचिवाची हकालपट्टी करण्याचे ज्या काही मागण्या आहेत त्या मागे बोर्डवर दिसतात, त्याच्यामध्ये सचिवाची मागणी नाही आहे.
हम्म.
आणि राहिलेच तर कारवाई काय केली तर या संबंधाने आम्ही बाजार समितीला वेळोवेळी पत्राद्वारे क कळवलं की याचे जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण करा. तसेच जे काही अधिकार मला आहेत किंवा वरिष्ठांना आहेत त्या संबंधाने मी वरिष्ठ कार्यालयाला अवगत केलेलं आहे. आज सुद्धा पत्र लिहून आजच्या परिस्थितीचं अवगत केलेलं आहे.
आता यानंतर जे आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श्री शिवाजीराव मगर साहेब आहे, आपण त्यांचीच भेट घेऊ. सर, जे उपोषणकर्ते आहेत त्यांच्या मागण्या तुमच्याच कार्यकाळामध्ये जेही काही त्यांना पगार मिळायला पाहिजे, जेही त्यांचे जी पी एफ आहे, विमा आहे, हा भरल्या न गेल्यामुळे आणि कुठेतरी हा नीती तुमच्या मार्फत किंवा जे संचालक मंडळ त्यांच्या मार्फत गडप झाल्यामुळे ते ह्या योजनेपासून त्यांच्या हक्कापासून वंचित राहिले असा त्यांचा आरोप आहे. तर याबाबत तुम्ही तुमचं स्पष्टीकरण कशा प्रकारे द्याल?
घेऊ का?
बोला बोला.
मी जरी सचिव असलो तरी कर्मचाऱ्यासोबतचा सहकारी आहे. त्यामुळे मी कृषी उत्पन्न बाजार समिती अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट आणि सदुसष्ट नियम सदुसष्ट नुसार सभापतीच्या नियंत्रणाखाली काम करतो. त्यामुळे पगाराविषयी
अ, सर, सद्यस्थितीमध्ये सभापती कोण आहे? अभय काहीतरी आम्ही ऐकलं होतं.
उपसभापती अभय रामचंद्र राठोड राठोड हे आहेत उपसभापती म्हणून, आणि बाकी संचालक मंडळ कर्मचाऱ्यांच्या एक ते नऊ मागण्या बद्दल वारंवार त्यांनी चार पत्रव्यवहार केले यापूर्वीही, परंतु त्यावेळेस निधीच्या अपव्ययामुळे किंवा डायरेक्टच्या अपव्यय उपलब्धतेमुळे झाले नाही किंवा आता असूनही काही थकीत वाक्य आहेत त्या करण्यात करू वसूल करून काय आपण चार पगार आता त्या सहापैकी चार तीन पगार केले, आज एक चौथा आज करणार आहे.
अभय रामचंद्र राठोड. हम्म. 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 निधीचा अपव्यय म्हणत आहे तुम्ही, उपलब्धतेमुळे हम्म.
तर दोन दिवसात आणखी चार दिवसात दोन चार दिवसात दोन पगार असे सहा पगार जे थकीत आहेत ते आपण करणार आहोत.
हम्म.
काही निधीच्या उपलब्धीनुसार राहिलेल्या मोठ्या रकमा भरण्यात येतील. एक महिना हप्ता राहिला आहे विम्याचा, तोही भरण्यात येईल. त्यांच्या मानण्यानुसारच आपण ते, त्या निधीचा उपलब्धीनुसार वेळोवेळी भरणा करणार आहोत. राहिला मुद्दा तीन ज्या न्यायप्रविष्ट असलेल्या गोष्टीचा, मी ए आर साहेब, डी डी आर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वेळी ज्या ज्या झाल्या गोष्टी इथं घडत आहेत त्या डी डी आर साहेबांना, माननीय सहाय्यक निबंधक साहेबांना वेळोवेळी कळवत आहे. कर्मचाऱ्यासोबत असल्याबाबत पाठिंबा मी जाहीर केलेला आहे. मीही कर्मचारी असल्यामुळे त्यांच्यासोबत आहे. आणि जे न्यायप्रविष्ट गोष्टी आहेत त्याबद्दल आम्ही माननीय वरिष्ठाच्या आदेश आदेशानुसार कर्मचाऱ्यांचे वकील, बाजार समितीचे वकील यांच्याशी मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्या मार्गदर्शनानुसार संचालक मंडळांनी सभेत निर्णय ठेवण्याबद्दल सांगितले, परंतु सांगितल्यानुसार ही टाळाटाळ चालू आहे. त्यामुळे मीही सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि कर्मचाऱ्याच्या त्याही मागण्या लवकरात लवकर पूर्ण राहतात असे मलाही वाटते.
सर, एक महत्वाचा प्रश्न, तुम्हीच जो उत्तर दिलं त्यामधून मी प्रश्न करतो. तुमचं असं म्हणणं आहे तुम्ही कर्मचाऱ्यांच्या सोबत आहे, मग तुम्ही उपोषणाच्या मंडपात न बसता अ, पानटपरीवर काय करत होता?
हा
म्हणजे नेमकं हा फक्त चॅनल पुरतं बोलण्याचं तुमचं आहे की बा मी सोबत आहे? आणि जवळपास पंधरा दिवस झाले आज उपोषण इथे थाटलेलं आहे, दोन दिवसापासून आमरण उपोषण इथे सुरू आहे. तसं तर सर्वात मोठी भूमिका अ, ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं आणि जे उपोषणकर्ते आहे, ज्यावेळेस आम्हाला अ, पूर्वीच्या बातमीमध्ये सांगितलं त्यांनी की आमचे वरिष्ठ मगर साहेब आहे, जर नियमाप्रमाणे बघितलं तर तुम्ही इथं सर्वात पहिले आमरण उपोषण करायला बसायला पाहिजे होतं, परंतु थेट घडलं उलट, तुम्ही पानटपरीवर आम्हाला दिसायले तेही दुसरीकडे. तर नेमकं हा खेळ काय, नेमकं दुहेरी भूमिका नेमकी काय समजाव?
त्याचं उत्तर एकच देऊ शकतो. पानपट्टीवर जे आता आमचे अ, राजेंद्र पाटील यांचे मामा उत्तमराव वानखडे साहेब तिथं उभे होते आणि त्यांना मी चर्चा डॉक्टर बोलाचा नंबर घेण्यासाठी तिथं गेलो होतो.
सर्व उपोषणकर्ते मंडपात बसून आहे आणि तुम्ही पानटपरीवर आहे, किती शोकांतिका म्हणावी.
नाही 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 नाही. मी नऊ तारखेपासून सांगितले, उद्या सभापती निवड आहे आठ तारखेची, त्याची तयारी मला करायची आहे, त्याच्यामुळे मी दोन दिवस उभं राहणं शक्य नाही.
अच्छा, हा
आज त्यांना रात्री सांगितलं की मी रात्री इथं सोबत बाजूला का होईना पण त्यांच्या निर- त्यांच्यावर निरीक्षण करण्यासाठी किंवा काही रात्री कमी जास्त घडू नये यासाठी मी रात्री थांबणार आहे.
साहेब जोरात बोला ना प्लीज थोडं.
आज सकाळी सांगितले मी आज थांबणार आहे, रात्री तुम्ही येऊन पाहू शकता. हेच म्हणणं होतं की आता पानटपरीचा विषय तुम्ही काढला तर फक्त ते उत्तमराव वानखडे साहेबांना ते डॉक्टरचा नंबर घेण्यासाठी एवढे त्यांना बोलण्यासाठीच गेलो होतो.
उपोषणकर्त्यांनी असंही सांगितलं होतं की जे मार्केट आहे ते पूर्ण गच्च भरलेलं आहे, मार्केट पूर्णतः सुरळीत चालू आहे. जो शेष आहे, जी त्यांना रक्कम मिळायला पाहिजे तुम्हाला, जे तुमचं शंभर पिंपरी असो किंवा आपलं गायमुख नगर असो, तिकडचं जे मार्केट आहे तिथून जे तुम्हाला रक्कम मिळायला पाहिजे ती नियमित मिळते. आणि तरी सुद्धा अशा जर मागण्या बाहेर निघत असेल तर नेमकं काय समजावं, कुठेतरी तुमचंच अपयश नाही काही? एक सचिव म्हणून जर नियमाप्रमाणे बघितलं तर ज्यावेळेस जे मंडळ आहे, कार्यकारी मंडळ तुमचं, त्याही वेळेस आलं होतं, त्यांचंही असं म्हणणं होतं की जेही काही कार्य आहे ते सचिव साहेबांचं आहे, म्हणजे तुम्ही त्यांच्यावर ढकलायले, ते तुमच्यावर ढकलायले, तुम्ही त्यांच्यावर ढकलायले, ते तुमच्यावर ढकलायले. मरण याच्यामध्ये उपोषणकर्त्याचं व्हायलं आणि कार्यकर्त्यांचं व्हायलं, जे कर्मचारी आहे त्यांचं. नेमका हा लढा तुमचा कागदोपत्री आणि तोंडीपत्री कधीपर्यंत चालणार? एखादा व्यक्ती मेल्यावर का? आज जे काका आहे एकशे शहात्तर बीपी आहे, गोळ्या खायची स्थिती त्यांची आलेली आहे, तरी सुद्धा ते लढा देत आहे त्यांच्या मागण्यासाठी. एवढं दिसूनही तुम्ही फक्त चुप भूमिका घेत आहात का?
मी तर संचालक मंडळ आणि कर्मचारी यामधला दुवा असल्यामुळं दोन्हीकडून चेपी माझीच होत आहे आणि त्याच्यात मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील आहे. मी तीन दिवसातून आमदार साहेबांना भेटलो, माननीय वरिष्ठ नेते मनोहररावजी नाईक साहेब यांना भेटलो. आज
आमदार साहेबांची यामध्ये काय भूमिका आहे?
आमदार साहेब येऊन जातो एवढेच.
नाही, यामध्ये काय भूमिका आहे कामामध्ये यांची? त्यांचं काही जे आपले भालेराव साहेब आहे त्यांची एक वरिष्ठ भूमिका, तुमचे जे संचालक मंडळ आहे त्यांची एक भूमिका, नेमकं आमदार साहेबांची भूमिका काय याच्यामध्ये?
संचालक मंडळाशी चर्चा करून लवकरात लवकर सोडण्याबद्दल लवकर
काय नेमकं काय बोलणार ते संचालक मंडळ, सचिव आणि ए आर साहेब?
लवकरात लवकर याचा निपटारा करण्यासाठी आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे. आता त्यानुसार चर्चा चालू आहे. आता संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये
म्हणजे संचालक मंडळाच्या संचालक मंडळाच्या वरीही आमदार साहेबांचे आदेश आहे का? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही साहेबांच्या आदेशान्वये काम करणार संचालक मंडळाच्या विरुद्ध जाऊन?
या टाळाटाळ होता, वेळ लागत आहे म्हणून मी आणि यार साहेब काल त्यांना भेटलो. परिस्थिती नाजूक आहे, आपण संचालक मंडळांना एक निरोप देऊन लवकर लवकर तात्पुरता निपटारा करण्यासाठी सांगावं या उद्देशानं आम्ही गेलो होतो. बाकी विषय कोणताही नाही.
आपल्याप्रमाणे तुम्हाला या उपोषणासंबंधी खूप दुःख आहे आणि तुम्ही त्यांच्या सोबतही आहात, अगदी बरोबर आहे. तर तुमच्या मार्फत सचिव म्हणून कोणती भूमिका यांच्या समर्थनामध्ये तुम्ही घेतली? कोणता एखादा पत्रव्यवहार केला का वरिष्ठ लेवलला, किंवा तसे कोणते कागदपत्री तुम्ही व्यवहार केलेला आहे का जे इथलच्या उपोषणकर्त्यांना माहित आहे ते सांगा.
प्रत्येक वेळी प- पत्रव्यवहार, दररोज पत्रव्यवहार केलेला आहे. ते पत्राची कॉपी पण यांना दिलेली आहे. वेळोवेळी येऊन भेट पण देतो मी त्यांना. माझे कर्मचारी असल्यामुळे मला त्यांची तहान दररोज एक दोन भेट होतो, दररोज दोनदा भेटतो.
अ, सर, एक अ, किती वेळा भेट दिली आम्हाला सांगाल का थोडं? दररोज. चालेल
सकाळी आलो होतो, त्याच्यानंतर आता आलो, आता सायंकाळी रात्रभर थांबणार आहे.
चालेल. आता जे आपले अ, सचिव साहेब आहेत मगर साहेब, त्यांनी त्यांची भूमिका दिली. आता सरळ थेट आपण जाऊ जे आपले उपोषणकर्ते आहेत त्यांच्याच मधामध्ये. अ, आपल्या इकडं भालेराव साहेब आहेत वरिष्ठ अधिकारी, अ, मगर साहेब आहेत आपले अ, सचिव. आता जे आपले दादा आहेत अ, भीमराव दादा, बरोबर ना? आ- हा, भीमराव राठोड. आपण त्या दिवशी जे बातमी घेतली त्यामध्ये तुम्ही सर्व सत्य परिस्थिती मांडली आणि तुमचेच प्रश्न मी वरिष्ठ स- जे सहाय तुमचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा विचारले. नेमकं या उत्तराशी तुम्ही सम-, हे आहात का, समाधानी आहेत का?
साहेब, आम्ही आता तुम्ही साहेबाचे भालेराव साहेबाचा आणि आमचे सचिव मगर साहेबाचा इंटरव्ह्यू घेतला. दुःखाची गोष्ट ही आहे साहेब, बावीस तारखेपासून आम्ही साखळी उपोषण केलं, त्याच्यानंतर पाच तारखेपासून आम्ही अपर उपोषण करणार म्हणून पत्रव्यवहार केला. ह्या गोष्टी सगळ्या करून सुद्धा जर त्याला कोणाला जाग येत नसेल, आमचे साहेब जर बॉडीच्या भरोश्यावर जात असेल आणि तो काही डिसिजन घेत असेल आणि आमचे मेन आमचे साहेब आहेत त्याच्या समोर बोलत आहे, आमचे साहेब भालेराव साहेब आहेत, ते जर कोणते डिसिजन घेत नाही, आमच्या कर्मचाऱ्याला जर कमी जास्त काही झालं त्याच्या जिम्मेदारी कोण घेईल साहेब? हे काय करणार आहे? काही देतील पण आमच्या कर्मचाऱ्याचे लेकर बाळाचं काय होईल?
अगदी बरोबर.
आम्ही बार बार मंडपात लढत आहे साहेब, बार बार मंडपात लढत आहे. अशी पोझिशन आहे, त्याला पाणी नाही आहे, त्याला चहा नाही, तर तो अमर उपोषणाची पांडे पाळेल. कोण जबाबदार आहे? आमचे सचिव साहेब जबाबदार आहे त्याला. आमचे सचिव साहेब जबाबदार आहे. आम्ही दहा वेळा सांगेन की आमचे सचिव साहेब जबाबदार आहे त्याला. या गोष्टी आमच्या साहेबांना येऊच द्यायला नाही पाहिजेत. जर त्याच्यावर प्रेशर आहे ना, त्यानं त्याचा पदाचा राजीनामा देऊन द्यायला पाहिजे की मला हा ह्या गोष्टी चालत नाही, माझ्या कर्मचाऱ्याच्या विरोधात मी जात नाही. मी आमच्या सचिव साहेबासमोर तुम्हाला दहा वेळा सांगलो, याचे पूर्ण कारणीभूत आमचे साहेब आहेत.
आता आपण अ, ज्याप्रमाणे बघतच आहे, अ, आम्ही असं ऐकलं की एक अ, काका एक, एकशे शहात्तर त्यांना बीपी झालेली आहे.
त्यांना शहात्तर बीपी आहे. आता त्याचा जबाबदार कोण आहे? आम्ही मंडपातून त्याच्या डॉक्टरची तर कोणती टीम नाही आहे. कमी जास्त झालं तर काय होणार आहे? याची जिम्मेदारी कोण? आमचे साहेब घेतील, आमचे भालेराव साहेब घेतील.
भालेराव साहेबांनी सरळ नकार दिलेला आहे.
जी सत्य परिस्थिती आहे अ, तीच आपण बघत आहे आणि जे ऍक्च्युअल आहे अ, आपण प्रश्न त्यांना केले, त्यांच्याकडून जे उत्तर मिळालं तेच प्रतिप्रश्न आपण जे उपोषण करते आहे इथं बसलेले आहेत त्यांनाच केले आणि जे खरं काय आणि खोटं काय चॅनलच्या समोर आलेलं आहे. आणखी अ, चर्चा सत्र चालूच आहे. नेमका तोडगा कसा काढायचा कॅमेरामॅन थोडं दाखवून द्या यांनाही थोडं. सचिव साहेब अ, बोला ना दादा तुम्ही.
मी विष्णू पवार.
हा.
माझी एक सहकार विभागाचे आमचे भालेराव साहेब यां- त्यांना माझी अ, विनंती आहे, निष्क्रिय आणि काही निवडक खंडणी बहादर संचालक बॉडी बरखास्त करण्यात यावी अशी मी त्यांना सांगू इच्छितो आणि त्यांनी वरिष्ठ कार्यालयाला सांगावं. निष्क्रिय बॉडी आणि खंडणी बहादर काही निवडक संचालक मंडळ काही निवडक खंडणी बहादर आहेत, आम्हाला उघड उघड पैशाची मागणी करत आहेत, हे आम्ही तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो.
बापरे.
आणि सगळ्या माझ्या कर्मचारी बांधवांना माहीत आहे, म- मला पण माहीत आहे, मी पण बोललेलो आहे. हे काही निवडक संचालक त्याच्यात खंडणी बहादर आहे, त्याच्यापासून आम्हाला आमच्या जीव- जीवित्वास धोका आहे.
नाव घेऊ शकता का त्यांचं?
आम्ही काही निवडक सांगितलं तुम्हाला तर ते आमच्या सहकार विभागाच्या साहेबांना माहीत आहे. आता कोण आमचं प्रकरण मिटू देईना, कशासाठी मिटू देईना हे आम्हाला सगळं माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळं सहकार विभागाला आमची एवढी कळकळीची विनंती आहे की त्यांनी अशा संचालक मंडळ बॉडी बरखास्त करावी.
इथेच बघितलं आता आपण अ, जे ही सत्य आहे असत्य आहे. आता मुळात जे आमरण उपोषण करते आहे यामध्ये महिला वर्गाचाही समावेश आहे, हे सुद्धा इथे उल्लेखनीय बाब आहे.
दुःखाची गोष्ट आहे ना साहेब, स- दुःखाची गोष्ट आहे ना. जर इथं पन्नास वर्षापासून राजकारण आहे, त्याच गावाची बाई आज उपोषणाला बसली, आमरण उपोषणाला, ही खेदाची गोष्ट आहे. त्याला छेचाळीस वर्षाची बाई आहे, त्याच्या स्वतःच्या मागणीसाठी, त्याच्या स्वतःच्या हक्काच्या मागणीसाठी आमरण उपोषण करत आहे. हे एक चुकीचं आहे का साहेब? पहा तुम्ही तुमच्या माध्यमाद्वारे.
चोपन्न चोपन्न.
चोपन्न वर्षाची बाई आहे ती.
नक्कीच हे अगदी विचार करण्याजोगी बाब आहे. फक्त देखाव्यापुरते अ, जे अधिकारी, कर्मचारी, सचिव आणि जे मंडळ आहे, कार्यकारी मंडळ, ते फक्त येते, भेट देते, जाते, तोंडी व्यवहार करते, परंतु जे ऍक्च्युअल त्यांची पेन चालायला पाहिजे, लेखणी चालायला पाहिजे वाजव मागणीकरिता, ती अजूनही चाललेली नाही. आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आणि एकूण उपोषणाचा हा पंधरावा दिवस, तितकीच मोठी भयावह परिस्थिती. आता एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावरच सचिव साहेब, ए आर साहेब, भालेराव साहेब यांना जाग येईल का, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. सचिव साहेब तर सर्व म्हणत आहे की आमदार साहेबांना आम्ही विचार विमर्श करू, म्हणजे त्यांचे सगळे जे आदेश निर्देश आमदार साहेबांच्याच बोलण्यावर आहे की काय, असाही निर्देश त्यांच्या बोलण्यातून दिसून येतो. आता बघू नेमकं बंगल्याची भूमिका यामध्ये काय होते, कशा प्रकारे होते, यामध्ये समोर कशा प्रकारे उपोषण करताना त्यांच्या वाजव मागणीकरिता न्याय दिला जातो की दिला जात नाही, हेही सविस्तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.